नमस्कार, Pujiyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujiyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. जरांगे पाटील प्रेमींच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न. जरांगे पाटील व संभाजी महाराज यांना एकेरी भाषा वापरणाऱ्या लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांच्यावर कारवाई करा. जवळा निजाम येथील मराठा समाजाची मागणी. मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण न करता सरकारकडून आंदोलन चिघळण्याचे प्रयत्न. शांतता भंग होऊ द्यायची नसेल तर दोघांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी.
त्यानंतर त्या ठिकाणी लक्ष्मण हाके असतील आणि नवनाथ वाघमारे असेल, त्यांनी ख- अतिशय खालच्या भाषेत छत्रपती संभाजी महाराजांचा अपमानजनक त्यांनी भाष्य त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आम्ही आताच तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले, निवेदनात आम्ही आ- मागणी केलेली आहे की लवकरात लवकर लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्यावर तात्काळ कार्यवाही करण्यात यावी. त्याचं
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. manojjarange patil व संभाजी महाराजांना खालच्या पातळीची भाषा वापरणाऱ्या लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांच्यावर कारवाई करा अशी मागणी परंडा तालुक्यातील जवळा निजाम येथील मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी परंडा तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की manojjarange patil हे मागील एक वर्षांपासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी विविध मार्गाने आंदोलन करत आहेत. सरकार मराठा समाजाची मागणी पूर्ण न करता काही लोकांना हाताशी धरून आंदोलन चिघळण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी त्यांची विचारपूस करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज गेले होते. त्यानंतर लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा व जरांगे पाटील यांच्याबद्दल खालच्या पातळीची भाषा वापरली आहे. त्यामुळे समाजामधील शांतता भंग होऊन शिवप्रेमी व जरांगे पाटील प्रेमींच्या भावना दुखावलेल्या आहेत. समाजात तेढ निर्माण होऊन शांतता भंग होऊ द्यायची नसेल तर संबंधित दोन्ही व्यक्तींवर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा होणाऱ्या परिणामास सर्वस्वी शासन जबाबदार राहील असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी गणेश अंधारे, विकास रोडे, अश्रू कातुरे, विजय सांगडे, आकाश घाडगे, अश्रू गवारे, महावीर सांगडे यांची उपस्थिती होती.
मी मराठा आंदोलक गणेश अंधारे, गाव मानकेश्वर, तालुका भूम, जिल्हा धाराशिव, तसेच सकल मराठा समाज पूर्ण परांडा यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आज निवेदन द्यायला आलो. तर निवेदनाचे निवेदनामध्ये आमची मागणी ही आहे प्रामुख्याने की आज छत्रपती संभाजी महाराज manojjarange patil यांची भेट घेण्यासाठी उपोषण स्थळावर गेलेले होते आणि उपोषण स्थळावर भेट घेऊन आल्यानंतर त्या ठिकाणी लक्ष्मण हाके असतील आणि नवनाथ वाघमारे असेल, त्यांनी ख- अतिशय खालच्या भाषेत छत्रपती संभाजी महाराजांचा अपमानजनक त्यांनी भाष्य त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आम्ही आताच तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले, निवेदनात आम्ही आ- मागणी केलेली आहे की लवकरात लवकर लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्यावर तात्काळ कार्यवाही करण्यात यावी. त्याचं कारण असं आहे की छत्रपती शिवरायांच्या गादीचा अपमान कोणाकडूनही केला जाऊ नये, ही आमची त्याच्या पाठची भूमिका आहे. आणि तसेच आम्ही प्रशासनाला या ठिकाणी विनंती करतो आणि हात जोडून विनंती करतो की लवकरात लवकर त्यांनी manojjarange patil हे जे उपोषण स्थळावर उपोषण करत आहेत, आज सहावा दिवस आहे आणि त्यांची तब्येत ही खालावत चाललेली आहे, तरी देखील प्रशासनाला अद्यापर्यंत घाम फुटलेला नाही. जर येणाऱ्या काळामध्ये प्रशासनाने लवकरात लवकर जर त्यांचं उपोषण सोडवलं नाही तर याचे गंभीर परिणाम त्यांना भोगावे लागतील. तसेच छत्रपती संभाजी महाराज ही महाराष्ट्राची एक अस्मिता आहे आणि ते छत्रपती शिवरायांच्या गादीचे वारस आहेत आणि त्यांना अशा प्रकारे जर कोणी बोलत असेल तर ते देखील या महाराष्ट्रात कोणताच शिवभक्त शिवप्रेमी हे खपवून घेणार नाही. आम्ही या ठिकाणी निवेदनात जी मागणी केलेली आहे की त्यांच्यावर कार्यवाही लवकरात लवकर झाली पाहिजे आणि जर कार्यवाही नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये जे परिणाम होतील त्याला जबाबदार ह्या ठिकाणी प्रशासन असेल. एक मराठा, एक मराठा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujiyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.